लक्ष असेलच. आणि यावेळेला आपल्या सोबत भिवंडीमधून ज्यांच्या नावाचा पुन्हा एकदा समावेश झालेला आहे ते कपिल पाटील आपल्यासोबत जोडले गेले आहेत. कपिलजी, सगळ्यात आधी तर अभिनंदन आपलं की उमेदवारी जाहीर झालेली आहे, तर दुसरीकडे एकंदरीतच यादी पाहिल्यानंतर आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, Amitbhai Shah, राज्याचे नेते देवेंद्रजी, प्रदेशाध्यक्ष बावनकुलेजी यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा भिवंडी लोकसभेमध्ये तिसऱ्यांदा उमेदवारी मिळालेली आहे. निश्चितपणाने 10 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मतदारसंघामध्ये जे काम करण्याची संधी मिळाली आणि 3 वर्ष देशामध्ये जी काम करण्याची संधी मिळाली. देशामध्ये काम करत असताना निश्चितपणाने विकासाला वेगळ्या प्रकारची एक चालना देण्याचा अनुभव आला आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना मतदारसंघामध्येही मतदारसंघातल्या जनतेने विश्वास दाखवला. आज पुन्हा एकदा मोदीजींनी संधी दिलेली आहे. मला आपल्या माध्यमातून माझ्या भिवंडी लोकसभेतील जनतेला विनंती करायची आहे की मोदीजींनी जो विश्वास पुन्हा एकदा उमेदवारी देऊन दाखवलेला आहे तो विश्वास सार्थ करण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या पुन्हा एकदा आशीर्वादाची मला आवश्यकता आहे. मला विश्वास आहे भिवंडी लोकसभेची जनता पुन्हा एकदा आशीर्वाद देऊन पुन्हा मला लोकसभेमध्ये निश्चितपणाने पाठवेल.
बरोबर आहे कपिलजी, तिसऱ्यांदा मिळालेल्या संधीचं सोनं कसं करणार आहात भिवंडीवासियांसाठी, पुढच्या योजना काय असतील?
निश्चितपणाने मागच्या 10 वर्षामध्ये भिवंडी लोकसभेमध्ये 67 वर्षात जी कामं झाली नव्हती ती कामं मोदीजींच्या आशीर्वादामुळे, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यांच्या आशीर्वादामुळे, आता सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात विकासाचा निधी हा भिवंडी लोकसभा क्षेत्रात आलेला आहे. एकूणच 35,000 कोटीचा निधी मागच्या 10 वर्षामध्ये भिवंडी लोकसभेमध्ये विविध योजनांसाठी, विविध कामांसाठी आला. काही कामं पूर्ण झाली, त्याची उद्घाटन झाली, काही कामं 60-70% पूर्ण झालेली आहेत, काही सुरू व्हायची आहेत आणि भविष्यामध्ये अजून चांगल्या पद्धतीचा विकास, रोजगाराच्या संधी तरुणांसाठी उपलब्ध करून पुन्हा एकदा या भिवंडी लोकसभा क्षेत्राचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी निश्चितपणाने पुढची 5 वर्षे ही उपयुक्त ठरतील.
बरोबर आहे कपिलजी, गेल्या 10 वर्षात आपण काम केलं असं म्हणताय, मात्र भिवंडीचा जेवढा विकास व्हायला हवा तो अनेक ठिकाणी रखडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अनेक चॅलेंजेस त्या ठिकाणी आहेत, अनेक वेळा त्याच्यावरती लागलेला बट्टा देखील आपण पाहिलेला आहे जो सर्वांना परिचित आहे. तो धुवून निघण्यासाठी आणि येत्या काळामध्ये इंडस्ट्रियल एरिया म्हणून त्याचा वेगळा डेव्हलपमेंट होण्यासाठी आतापर्यंत ज्या ज्या काही चुका त्या ठिकाणी झालेल्या आहेत त्या सुधाराव्यात, त्यासाठीचे देखील आपले प्रयत्न कपिलजी असतील का येत्या काळात?
नाही, भिवंडीमध्ये आपल्याला मी सांगतो की विकास कुठे रखडलेला नाही.
भिवंडीमध्ये मागच्या 2.5 वर्षात जे सरकार होतं त्या सरकारने आम्ही केलेल्या कामांना स्थगिती दिली होती. आज भिवंडीच्या चारी बाजूला तुम्ही बघितलं तर भिवंडीमध्ये मेट्रो आलेली आहे. भिवंडीमध्ये ठाणा भिवंडी बायपास हा नॅशनल हायवे, 8 लेनचा नॅशनल हायवे, 4 लेनचा सर्व्हिस रोड असा 12 रोडचा होत आहे. तर कुठलंही काम सुरू असताना ट्रॅफिकची समस्या निर्माण होणारच, पण येत्या 1-2 महिन्यामध्ये रस्त्याचं काम पूर्ण होईल, ब्रिजचं काम पेंडिंग राहील, थोडं ब्रिजचं काम सुरू आहे, पण ते काम ही जलद गतीने पूर्ण होईल.
बर
त्याचप्रमाणे शहापूर पासून मुरबाडपर्यंत, मुरबाडपासून खोपोलीपर्यंतचा नवीन नॅशनल हायवे आपण त्याचं काम पूर्णत्वास.
बरं, नक्कीच कपिलजी, येत्या काळामध्ये भिवंडीचा विकास होईल अशी आपण अपेक्षा करूयात. धन्यवाद ABP Majha बरोबर आपण बोललात त्यासाठी. यावेळेला संजयजी शिरसाट माध्यमांशी बोलतायत, थेट पाहूयात.
यादी येईल. बदलायचा किंवा न बदलायचा.